मी आज आलतो हनवत खेड्यात. हनवत खेड्यात तुम्हाला हे मा मागं दिसत असतील ना, एकदम उदास तोंड घेऊन हे शेतकरी आहेत. हे सारे शेतकरी कांद्या कांदे घेऊन आहेत. सध्या आता कांदे उपळ्याचा टाइम झाल्याच्यानं निरा सारे बाया माणसं लावून कांदे उपळणं चालू आहे. तिकडच्या बाजून तुम्ही पाहत असाल तर आमचे हे इंगळे काका आहेत, त्याच्यानंतर अवतारे आहेत, त्यानंतर ते गोंबव आहेत, रोशनदा आहे, त्याच्यानंतर आमच्या इकडच्या बाजूने जे आहेत वरेकर भाऊ, हे सारा ग्रुप या ठिकाणी कांद्याचा घेऊन आला. हे कांदे जर म्हणसाल तर याची साईज जी आहे की साईज, त्या गोया असतात ना, कोणत्या गोया तुम्ही समजून घ्या, त्या गोयापेक्षा बारीक आहे. तर माझ्यासोबत इंगळे काका का खत पण दिलं नाही काय, पहा ना तर जीव तुमच्यापेक्षा बारीक, तुम्ही तरी सुधराला, कांदे वज्रच बारीक झाले तर मग.
नाही नाही नाही, भरपूर केलं सगळं, पूर्ण मेहनत केली आणि सगळं खत पाणी इरईनं सगळं बर, काहीच काहीच कमी नाही याच्यात.
हां हम्म
आणि विशेष पन्नास वर्षांहून कांदा लावून आलो आम्ही, पहिलं वर्ष होय हे कांद्याचं, पहिलं वर्ष होय.
हम्म हां हम्म
आणि हे जे ऑफिसर आले आहेत आम्हाला सांगायला लागले का हे बारीक लावला तुम्ही, इरडला नाही.
हम्म
मी दोन वेळा कांदा इरडला आणि आम्ही एवढे लाखानंच पैसे जर लावतो ते फक्त काय इरडासाठी गवतासाठी हे ठेवत असेल काय?
हम्म हम्म
हे सगळं पूर्ण मेहनत, पूर्ण कळीकोट मेहनत आहे, ह्याच्यात काहीही कसर नाही.
हम्म तर या बाजूने हा एक चेहरा आहे. हा म्हणजे यायचं वाडी या भागात आहे, या माणसाची वाडी चांदुरा जहागीर जे आहे तिकडच्या बाजूने त्या ठिकाणी आहे. का हो अवतारे भाऊ? नाही तर राजो काय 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 आहे काय नेमकं हे?
हे आता दिसतेच आहे तुम्हाला, दिसच ना लय.
हा मग
काय आम्ही तर सगळं नियोजन केलं, सगळं खतं वगैरे पाणी वगैरे व्यवस्थित दिलं, तरी हे असंच म्हटलं.
हा हम्म हम्म
आता सरकारले याने म्हटलं आम्ही ते जे कृषी अधिकारी आले ते ते म्हणत का बा तुमचं नियोजन बरोबर नाही म्हणे, असं म्हटलं ते ना आम्हाला.
हा हा बरं, तुमचं काय म्हणणं आहे भाऊ?
माय काय म्हणणार बा, मी तर लय दिवसापासून कांदा पाहून आलो आणि माझ्या कांद्याचं याच्यात हेच गेली, पण हे यंदाच असं झालं हे पिकाचं, हे निव्वळ हे बियावरच पलटा या सर.
हा हा बरं, माझ्यासोबत एक आमचे जुन्या काळातले मित्र, आताही मित्रच आहेत, तर रोशनदा आहे, तर वर तर रोशनदादा, हे तर राजू निरा उभ्यानं बुक्क्याचा मार मारल्यासारखी गोष्ट आली.
हे साहेब लोक
आता आता आमचा असा झालं का ह्या आहे सगळा बियाण्यात फॉल्ट.
हां
आम्ही केली तालुका कृषी अधिकाऱ्याला कंप्लेंट.
हम्म
तिथले आम त्यांनी सांगितलं का बा आमचे दुर्गापूरचे साय सायंटिस्ट येणार आहे.
हम्म हम्म
ते आले, आमच्या इथं सर्वे केला प्रत्येकाच्या शेतात जाऊन, सहदेव काकाच्या, छोटू भाऊच्या, ज्ञानेश्वरदाच्या, रहाटेच्या. तर ते ना अहवाल आम्हाला असा दिला आता का याच्या याच्यात दिलं का पन्नास टक्क्यापेक्षा ज्ञानेश्वरदा इंगळेच्या वावरात लिहिलं का पन्नास टक्केपेक्षा कमी कांदा खराब झाला.
हम्म त्याचं नाव घ्या, नाव घ्या. खराब आहे. हम्म
आता हा ज्ञानेश्वरदाच्या शेतातला कांदा आहे.
हम्म
याच्या शेतात लिहिलं का तणनाशकाचे व्यवस्थापन नाही केलं.
हम्म हम्म
माझ्या शेतात लिहिलं थ्रिप्स बुवा तुम्ही नियंत्रण नाही केलं.
हम्म नियंत्रण नाही केलं.
आता कांदा काढायच्या चार दिवस अगोदर कोण फवारा मारते?
हम्म
याच्या शेतात लिहिलं, खत फवारण्याचं नियोजन नाही केलं.
हम्म.
आता हे असा अहवाल जर आम्हाला दिला आणि आम्ही कुठेही कंप्लेंट घेऊन गेलो तर आमची कुठं लागते.
हम्म. बरं, मला एक सांगा, कोण्या कोण्या वा वाहनाची कंप्लेंट आहे तुम्हाला?
याच्याजवळ अक- एलोरा होतं, याच्याजवळ
हां.
कलस
कोणतं
कलर.
कलस
कलश होतं, माझ्याजवळ अकोला सफेद होतं, याच्याजवळ अकोला सफेद होतं, याच्याजवळही अकोला सफेद होतं.
माझे वडील अकोला सफेद.
हम्म.
आहे बियाण्यातच नेमका फॉल्ट.
हम्म.
असा प्रकार अंजनगाव तालुक्यातही झाला.
हम्म.
तिथं लोकांना त्याच्या तालुका अधिकाऱ्याजवळ कंप्लेंट केली. मै नातेवाईक आहे, त्याले त्याचा मोबदला भेटण्यायोग्य झाला.
हम्म.
त्याचे तपशील तसे गेले आहेत, त्याचे अहवाल त्याचे तसे गेले आहेत.
आम्हाला असं आहे पहिले केलं असं.
आमच्या जिथं अहवाल काहून असा झाला हे आम्हाला समजून नाही.
हम्म. तर माझ्यासोबत मुरब्बी म्हणजे गेल्या तीस पस्तीस वर्षापासून कांदा पीक पेराचा अनुभव असणारे आमचे घोमकाका आहेत. घोमकाका, आज लोक पाहिलं का पुढे हळदीत कांदा, कांद्याचं पान आहे.
जिंदगीत नाही, जिंदगीतच नाही. हे पहिलंच होय.
हा हा
आत्महत्या करायची पाळी आहे.
हा.
काही हे जगणं फायदा नाही. लाखो रुपये गेले.
हम्म.
अधिकारी येतात की अमकं झालं टमकं झालं. आम्ही का झोपलो नसेल का कास्तकाराचा बरे.
हम्म.
हे चाळीस वर्षाचा अनुभव आहे लोक इथे.
हम्म.
हे पहिलं वर्ष.
तर माझ्यासोबत तेजसदा पुणकर आहे. तेजसदा, या ना, या धुऱ्यावर या ना. मला एक सांगा तुम्ही, हे काय नेमकं मॅटर काय, तुम्हाला काय वाटते, काय होऊन राहिले?
दादा, हे सगळं कंपनीची भेसळ आहे.
हां.
कंपनीची भेसळ असून आम्ही तुम्हाला सांगतो, मी माझ्या जीवनात दहा वर्षाला कास्तकारी करून आलो, सहाव्यांदा कांदा पेरला, आजपर्यंत असा कांदा झाला नाही.
हम्म.
प्रत्येक वेळेस म्हणजे दीडशे क्विंटलच्या वरती एका एकरात कांदा झाला. यावर्षी आम्ही कांदा लावला, अशी परिस्थिती झाली की महिना झाला, दोन महिने झाले, तीन महिने झाले, कांदा वाढायलाच नाव नाही.
हम्म. हम्म.
तीन महिने झाल्यावर आम्ही कंप्लेंट केल्या कांद्याच्या की बा याच्यात काय फॉल्ट आहे तुम्ही तपासा.
हम्म.
तालुका कृषी अधिकारी, जिल्हा कृषी अधिकारी, त्याची टीम आमच्या वावरात आली, त्यानं चेक केलं.
हम्म. हम्म. हम्म.
प्रत्येक वावरात जे आम्ही सात आठ कास्तकार होते प्रत्येकाच्या वावरात गेले. वावरात असताना आम्ही तिला सांगितलं, दादा सरळ सरळ गोष्ट आहे, तुम्ही फिरस्ती आहे, पत्रकार आहे, पंचनामा हा कास्तकाराच्या वावरात तुम्ही पंचनामा करायला तर पंचनामा तुम्हाला वावरात लिहायला लागते, समक्ष द्यायला लागते.
समक्ष द्यावं लागते. हो.
ज्यावेळेस ही जी टीम आली, टीममध्ये तुम्हाला नाव सांगतो, आपल्या पंचायत समितीचे कृषी अधिकारी उईके साहेब, बेनार्ड ऑफिसचे एस डी ओ साहेब, सातव साहेब, कृषी सहाय्यक, त्यानंतर मंडळ अधिकारी आणि एक आपल्या अमरावतीच्या दुर्गापूरचे शास्त्रज्ञ महल्ले साहेब, त्यानंतर दुकानदार आणि कंपनीचे जे काही
हम्म. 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 दुर्गापूरचे. हो.
कृषी केंद्र आलं होता गावंडे.
कृषी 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 सेवा केंद्रवाले दोन गावंडे आणि संचित कृषी सेवा केंद्र, त्यानंतर अजून ते जे कंपनीचे होते जिंदाल, येलोरा, अशा चार पाच कंपन्या आहेत वेगवेगळ्या, या कंपनीचे ते ते जे सहाय्यक, हे सर्व जी टीम आली, यानं वावरात पाहिलं, प्रत्येक व्यक्तीचा कांदा एकही कास्तकार असा नाही की ज्याचा कांदा पोकला म्हणून.
हम्म. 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 हम्म.
आता आम्ही त्याला असं म्हटलं की बा जसं मी आहे एक कास्तकार, मी ऐदी अशीन, समोरचाही व्यक्ती ऐदी आहे काय, दुसराही, तिसराही, चौथाही, पाचवाही, याच्यातला एकही कास्तकार ऐदी नाही आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तुम्ही संत्र्यात झाडं पाहू शकता. त्याला म्हटलं की तुम्ही जे आहे ते सविस्तर वावरात लिहा.
हम्म. हम्म.
तर त्या टीमनं आम्हाला असं सांगितलं की आता सगळं साधारण कास्तकार आहे, जास्त शिकलेले नाही आहेत.
हम्म.
ते म्हणत की आम्ही पंचनामा म्हणे इथं नाही लिहित म्हणे, आम्ही म्हणे ऑफिसला जाऊन लिहितो.
हम्म.
मी म्हटलं तुम्ही ऑफिसला जाऊन कसे काय लिहून राहिले पंचनामा?
हम्म.
तुम्ही पंचनामा करायला वावरात आले, तुम्ही पंचनामा वावरातच लिहायला पाहिजे.
हम्म.
तिनं आमचं मान्य नाही केलं. पंचनामे घेतले वावरातून, या कास्तकाराच्या सह्या घेऊन घेतले, ऑफिसच्या जाऊन पंचनामे लिहिले.
हम्म.
पंचनामे सगळे सगळे खोटे लिहिले.
हम्म.
ते आठ दिवस नाही दिले.
पंचनामे खोटे असे लिहिले की कांदा एका एकरात म्हणते त्याचं म्हणणं आहे की चार किलो पेरला पाहिजे.
हम्म.
तर माझ्याजवळ दोन एकर क्षेत्र आहे, मी दोन एकरात फक्त पाच किलो कांदा पेरला.
हां,
हम्म.
माझ्या कांदा पतला आहे, येईनं लिहिलं की याचा कांदा दाट आहे.
हम्म.
दुसरी गोष्ट म्हणे कांद्यात गवत आहे. म्या एक वेळा तणनाशक मारलं, एक वेळा खुरपणी केली, कांदा स्वच्छ होता, वावरात तण नव्हतं, काही नव्हतं, तरी येईन लिहिलं की तण आहे. येईल आम्ही म्हणू की तुम्ही आमचे पंचनामे द्या. येईन पंचनामे आम्हाला पंधरा दिवस पंचनामे नाही दिले.
हम्म.
काहून की येईन बा कांदे उपडले पाहिजे, आपण यातून मॅटरच्यातून निसटलो पाहिजे. आम्हाला तर अशी भीती आहे की येईन काहीतरी हे प्रकरण मॅनेज केलं.
तर आता लोक तुम्ही हे जे सारे शेतकरी आहेत याच्या प्रतिक्रिया ऐकल्या, प्रत्येकाने सांगितलं हे काय राजू काय समजते हो कास्तकाराले, अधिकारी चोपडे चाटा घेतात बाबा आणि ते वावरात ते निकळ देतात.
आजूबाजू गाव जाऊन राहिली ती.
गावा इंगळ काका, आता हे कांद्याचं काय करतात, पुढे काय ठरवलं आता?
सगळ्यात रोष आमचा या साहेब लोक येणं जे आम्हाला याच्यावर रिपोर्ट दिले सगळे बोगस दिले, पैसे खाऊन दिले, कंपनीपासून पैसे खाल्ले येणं.
हां हां
आमचं माझा तर शंभर टक्के आहे आरोप, शंभर टक्के नव्याण्णव पुरा शंभर टक्के आहे.
आरोप आहे. हम्म.
हे बगर पैशाशिवाय असं होतच नाही.
हम्म.
हे हे डोळे लागले आहेत का जे आम्ही शंभर वर्षापासून शेती करून राहिलो, आम्हाला सांगून आले की बा असं नाही केलं तसं नाही केलं.
हम्म. हम्म.
आम्ही लाखाने पैसे खर्च करतो तर कायसाठी करतो, हे असं करायसाठी करतो काय? आणि एवढे वर्ष बरं उपोषणाले सगळे बसतो आम्ही, सार्वत्रिक उपोषणाला बसतो.
बरं पुढचं काय आता, पुढचं काय प्लॅनिंग आहे? हां हां हां
या सर्वजण आत्महत्या करू, कलेक्ट कलेक्टरले परमिशन मागू, आम्हाला आत्महत्याची परमिशन द्या म्हणून.
कपडे काढून उपोषणाला बसतो आम्ही सगळे सगळे.
हम्म.
आणि दुसरं काय नाही, याच्यापेक्षा काय उरलं आहे आमच्याजवळ आता? एक तर
भाऊ आम्ही आता सगळे सगळे लोकप्रतिनिधी जवळ जातो, त्याच्यानंतर कृषी ऑफिसमध्ये उपोषणाला बसतो आणि सगळे सगळे काहून की आम्हाला कपडे आणायला पैसे नाही आहे, सगळे सगळे कपडे काढून उपोषणाला आम्ही ऑफिसमध्ये जाऊन बसणार आहे आता.
हम्म. तर हे होते हनवत खेळात मी आज आलो होतो या ठिकाणच्या. मी तुम्हाला सांगतो भाऊ, या रस्त्यानं आलो इतके माझे हात दुखून राहिले हो. सरकार रस्ताने या कास्तकाराची कमाल आहे की एवढ्या अपाट्या ठिकाणी येणं कांदा पिकून प्रत्येकाला असं वाटते की जरासं कांदा गिंदा भाव येतात बुवा. अरे निरा गोयाच आहेत ना हो, गोयाचा आकार तरी लय जणाचा मोठा मोठा गोयाचा आकार, एवढाच बारीक गोयाच आहेत. ह्या गोया या शेतकऱ्याच्या वावरात कांद्याच्या झाल्यात. याचा सरेचं असं म्हणणं आहे की जे अधिकारी आले अधिकाऱ्यांमध्ये चोपडापणा तिकडे काहीतरी केला आणि कोणाच्या वावरात म्हणजे तणाचं नियंत्रण, कोणाच्या वावरात आमच्या रोशन भाऊच्या वावरात थीप, याच्या वावरात तुमच्या वावरात इंग्रजी निकसलेला म्हणते, याच्या वावरात इंग्रजी निकसलेला हा
ट्रॅक्टरची पेरणी हे ते ते.
नाही रे यार, ते
सारा टिटंबा केल्याच्यानं हे शेतकरी जे आहेत हे वज्रच खटायले म्हटलं. लोकप्रतिनिधीकडे तक्रार देणार आहेत, आता याच्यात नेमकं काय होते काय माहीत, पण जो शेतकऱ्याला अशा प्रकारचा खाईल की नाही देवतेले रगतपिती रगतपिती म्हटलं, कारण आत्मा झाली, मी खोटं बोलत नाही.
हो हो.